तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. चला मित्रांनो, आज जुने लोक कशा पद्धतीत जास्त शंभर वर्ष एकशे वीस वर्ष असे जगायचे, तर ते आपण कसं आता चहा पितो, तर ते कोणता चहा प्यायचे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आताचे जे आपण आपले जे नवीन लोक आहेत तर ते कशा पद्धतीत चहा पितात आणि जुने लोक कशा पद्धतीत चहा चहा ठेवायचे, तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण आहे घराजवळच, तर घरा घराजवळ आपण एक आता वनस्पतीचं पालं टाकून म्हणजे झाडाचा पाला टाकून आपण चहा बनवणार आहे. तर जुने लोक पण असंच चहा प्यायचे. तर आपले माझे जे आजोबा होते तर ते आजोबा औषधी वनस्पती द्यायचे. तर कोणाच्या डोळ्यामध्ये टीक पडली, कोणाच्या जनावरांना म्हणजे शेळी, मेंढी, गाय, बैल यांना जर टीक पडली तर ते औषध द्यायचे. परत जनावरांच्या जर अशी जखम झाली आणि त्याच्यात किडे जर पडले तेही औषध आजोबा द्यायचे. अशा बऱ्याच आजारांवरती ते औषधं द्यायचे. पण ते मला सारखे म्हणायचे, तू तुला पण सांगतो, पण मी तेव्हा काही लक्ष दिलंच नाही. आणि आता त्या वनस्पती म्हणजे मला बाकीच्या, कारण मी त्यांच्यासोबत राहायचो आणि ते मला आणायला पण लावायचे जे काही वनस्पती आहेत, आणि ते मला थोड्याफार वनस्पती माहीत आहेत, जेणेकरून मला ते आठवतात. पण मग आता कोणत्या आजारावर द्यायच्या हेच मला काही जास्त माहीत नाही. तर मग आता जेवढ्या माहीत आहेत तेवढ्या मी तुम्हाला दाखवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहे मित्रांनो. तर चला आता आपण च चहा ठेवण्याकडे वळूया. म्हणजे चहासाठी काय काय वस्तू लागणार आहेत त्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. मित्रांनो, हे झाड आहे पेरूचं. तर या पेरूचं झाड आहे हा, आणि हे पेरू आता तुम्हाला माहीत असेल, पेरू तर आपण खातोच. तर आता पेरू, परत आपलं लिंबवणी, तर हे जुने लोक काय करायचे, लिंबवणीचा तेव्हा चहा पावडर काय एवढी म्हणजे राहत नव्हती. तर मग जुने लोक कसं गूळ टाकून गुळाचा चहा बनवायचे आणि ते कब्बशीमध्ये नाही तर ते ताटामध्ये प्यायला द्यायचे. तर तो एक अनुभव वेगळाच अनुभव आहे मित्रांनो. आणि आता म्हणजे आता जे आपण चहा पावडर टाकतो, या चहा पावडरने काय होतं, जास्त जर एक महिना कंटिन्यू जर चहा पावडर जास्त जर पेली ना मित्रांनो, तर डायरेक्ट छातीमध्ये चमका निघणे तर हा प्रकार होतोच. कारण मला पण चहाची जास्तच आवड आहे, पण मी आता हळूहळू चहा पण कमी केला आहे. आणि चहा प्यायल्यावर इतकं असं वाईट परिणाम होतात, कारण भूक न लागणे. मित्रांनो, तो जास्त चहा प्या, भूकच लागणार नाही. तर अशा प्रकारे चहा आहे ना कमी करा, आयुर्वेदिक प्या काही, कारण ह्या पेरूपासून आपल्याला आपण लहान मुलांची स्मरणशक्ती वाढते. रोज आपण प रोज पोपटाला आपण पेरू देतो तर तो पोपट बोलतो. अशाच प्रकारे आपण जर लहान मुलांना जास्त पेरू पेरू जर दिले तर लहान मुलांची स्मरणशक्ती जास्त वाढते. तर अशा पद्धतीत ह्या पेरूचं काम आहे. तर आता आपण ह्या पेरूचं पाला खुडणार आहे. तर हा पाला आपण चहा चहामध्ये टाकणार आहे, म्हणजे जे आपण पाणी ठेवणार आहे त्या चहामध्ये याचा पा पाना टाकणार आहे. कारण जुने लोक आहेत नाही का, चहाचा चहा ठेवायलासाठी क पेरूचा पाला टाकायचे आणि दुसरं याचं लिंबोणीचा पाला टाकायचे. तर आपणही या पे पेरूचा पाला टाकणार आहे. तर आपण थोडासा आता पाला मोडून घेणार आहे आणि तो चहामध्ये टाकणार आहे. त्याचा चहा इतका भारी लागतो मित्रांनो, तुम्ही पण पिऊन बघा या पे या पेरूच्या पानांचा चहा. मित्रांनो, खायला प्यायला जरा वे वेगळा लागतो, पण हा आयुर्वेदिक चहा आहे. बघा इथं क कढीपत्ता पण आहे, म्हणजे असं सर्वच वनस्पती आपण लावलेले आहेत. तर मित्रांनो, हे पानं आणलेत मी पेरूचे आणि हे पानं आता जरा धुवून घेऊ, जेणेकरून त्याच्यावर धूळ राहते. हे असे धुवून घ्यायचे चांगले आणि मग आपण ते चहामध्ये टाकणार आहे, कारण याच्यावरती कशी धूळ राहते ना, त्याच्यामुळं मग हे धुवूनच घ्यायचे. एवढी घाण होती त्या पानांवरती का, कारण हे नाही का हवेत याच्यात त्याच्यात घाण पानांवर बसेल राहते ना, त्याच्यामुळे चांगले स्वच्छ करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, आता आपण चुलीवरती हा टोप ठेवणार आहे आणि टोप ठेवल्यानंतर आपण एक दो दोन ते तीन कपाचा चहा बनवणार आहे. तर या बघा अशा पद्धतीत आपण थोडासा तीन ते चार कपांचा पाणी टाकला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे पेरूचे पानं टाकणार आहे. हे बघा, हे अशा पद्धतीत हे चार पाच आपण पेरूचे पानं टाकणार आहे आणि त्या पेरूच्या पानांचा आपण आता चहा बनवणार आहे. ते की एकदम भारी चहा होतोय या पानांचा. हे बघा, अशा पद्धतीने एक चार पाच पानं टाकले एक चार पाच कपासाठी, तर एकदम भारी भारी असा चहा होतोय. मित्रांनो, तुम्ही चहा करून बघा. आता आपण थोडीशी साखर टाकणार आहे याच्यामध्ये. तर ही साखर आता आपण थोडीशी थोडीशी साखर टाकणार आहे आणि त्याच्यात अनुश्री म्हणते मी पण साखर टाकणार आहे, तर मग हळू टाक बाळा. आणि आता अनुश्री थोडी साखर टाकीत आहे, खाली बस. आणि अनुश्रीला असं उत्सुकता लागले का एकदम पेरूच्या पा पानांचा काय बनवायचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे मग ती हसते. तर अशा पद्धतीत आम्ही चहा ठेवला आहे. तर आता बघू आता कशा पद्धतीत आपला चहा होतोय. आणि ह्या आता हे थोडं आपण गवती चहा आहे, तर तो गवती चहा आपण थोडासा टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीत आपण ठेवला आहे आणि हा चहा बनवतोय आता आपण. तर मित्रांनो कसा झाला हा चहा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आता आपला चहा उकळतोय आणि हा एकदम आयुर्वेदिक चहा आहे की जेणेकरून जुने जे जुने लोक आहेत तर हे जुने लोक अशाच पद्धतीत चहा ठेवायचे. तर हे हा चहा एकदम भारी चहा लागतोय, तुम्ही पण नक्कीच करून पहा हा चहा. आणि हा चहा पेरूच्या पानांचा पण बनवतात आणि लिंबवणीच्या पानाचा पण बनवतात, अशा पद्धतीत वेगवेगळ्या पद्धतीत बनवतात. तर कसा झाला मित्रांनो चहा हा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अनुश्री कप बशी आण ना, कप आण ना चहा प्यायला. तर अनुश्री ना डायरेक्ट उडीच मारीत गेली चहा पिण्यासाठी. ते एकदम असं मस्त प्रकारे चहा होतोय. आणि आमची चुले गावठी पद्धतीत इकडं स्वयंपाक होतोय. इकडं आम्ही डाळ शिजायला जाते उडदाची. पण आता लवकरच म्हणजे स्वयंपाक चालू राहतोय, कारण शेतामध्ये पण कामं राहतात, त्याच्यामुळं मग लवकरच स्वयंपाक करायला लागत आहे. कप आण कप. तर आता आपला चहा आलाहीच वर जवळजवळ ब आणि अनुश्रीना कप आणले, ब कप आणलाय अनुश्रीना. हा बा मित्रांनो, आणि आता आपण आता चहा पिणार आहे. गाळणे आण ना चहा गाळायला, गाळणे गाळणे आण. तर अशा पद्धतीचा चहा बनणार आहे आपला. हे बघा मित्रांनो, आता आपण हा चहा ओतून आणि आता आपण क कपामध्ये चहा ओतणार आहे. हे बघा अशा पद्धतीत हा चहा आहे. आणि हा काय चहा पावडर सारखा असा लालसर चहा होत नाही, हा एकदम असा पिवळसर पानांचा चहा होतोय. आणि आता हा चहा आम्ही पे पिणार आहे. तर मग बघा मित्रांनो, अनुश्रीला पण दिला आहे मी चहा. तर आता आम्ही चहा पे अनुश्री चहा पिते आणि मी पण थोडासा पिणार आहे. कसा झाला अनुश्री, कसा झालाय चहा? कसा झालाय, कसा झालाय चहा? एकच नंबर झालाय. हा जोरा सांग ना कसा झालाय? एकच नंबर झालाय तर ते हा पे मग. आणि आता मी मी पण पिऊन बघणार आहे.
मित्रांनो, एकच एकदम भारी चहा झालाय आणि तुम्ही पण पिऊन बघा, कारण ह्याच्या हा कसा आयुर्वेदिक पानं टाकून आणि ह्या पेरूच्या पानाने पेरूचे जे पेरू येतात या पेरूच्या झाडाला, तर आमच्याकडे याला जांबच म्हणतात. तर ह्या जांबाच्या झाडाचं झाड जे पेरू राहते तर ते फळं जे लागतात तर ते खाल्ले तर लहान मुलांची स्मरणशक्ती जास्त वाढते. तर मित्रांनो, तुम्ही पण हा चहा पिऊन बघा, एकदम भारी चहा लागतोय.
मला मला.
तुला देऊ आहे ना अजून? तर बघा अनुश्री अजून चहा मागते. तर हा ह्या बघा मित्रांनो, अशा पद्धतीत चहा होतो. ह्या बघा असा तो सांडला माझ्याकडून खाली, अशा पद्धतीत चहा होतोय मित्रांनो.